नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
हलसिद्धनाथ यात्रेनिमित्त शिंत्रे आखाडा येथे कुस्ती स्पर्धा उत्साहात पार पडल्या. श्री हलसिद्धनाथ यात्रेनिमित्त कुर्ली येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही पारंपरिक कुस्ती स्पर्धेचे थरारक आयोजन करण्यात आले. शिंत्रे आखाडा येथे सकाळपासूनच पैलवानांची गर्दी उसळली होती. मैदानावर प्रेक्षकांचा कडाडून प्रतिसाद मिळाला. पहिल्या क्रमांकाच्या कुस्तीत अर्जुनवाडचा दमदार पैलवान अक्षय चौगुले याने घोडगिरी तालमीच्या प्रकाश पाटील वर घुटणा डावावर मात करत विजयी झेंडा फडकवला. दुसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत ढोणेवाडी तालमीचा पृथ्वीराज खरात आणि दर्गा तालीम बेळगावचा पवन पाटील यांच्यात रंगतदार झुंज झाली. या लढतीत पृथ्वीराज खरातने चपळाई आणि ताकदीच्या बळावर विजय मिळवला. तिसऱ्या कुस्तीत नांदगावचा विवेक चौगले आणि बाचणीचा पार्थ कळंत्रे यांच्यातील लढत बरोबरीत सुटली. दोघांनीही सुरुवातीपासूनच जोरदार खेळ दाखवला. चौथ्या कुस्तीत कुंभी कासारीचा प्रतीक साळुंके याने ढोणेवाडीचा अमित कांबळे याच्यावर विजय मिळवला. पाचव्या कुस्तीत राशिवडेचा विक्रम गावडे याने तिटवेचा दुर्गेश नार्वेकरवर मात केली. याशिवाय कुर्लीचा धनराज पाटील महिपती याने गंगावेस कोल्हापूरचा प्रथमेश शिंदे याच्यावर विजय मिळवत स्थानिक चाहत्यांचा अभिमान वाढवला. मैदानावर शेकडो कुस्त्या रंगल्या. प्रत्येक झुंजेला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत होता. कुस्ती स्पर्धेचे भूमिपूजन रोहन पाटील शिंत्रे यांच्या हस्ते झाले. पंच म्हणून दत्ता पाटील, बाळू पानारी आणि बाळू माळी यांनी काटेकोरपणे जबाबदारी पार पाडली. समालोचन राशिवडे येथील कृष्णात चौगले यांनी रंगतदार पद्धतीने केली. विजेत्यांना बक्षिसे वितरण संजय शिंत्रे, अमर शिंत्रे, के. डी. पाटील, सोनू कदम, दत्ता कोकितकर आदी मान्यवरांच्या हस्ते केले. उपस्थितांनी पारंपरिक मातीवरील कुस्ती संस्कृती जपण्यासाठी अशा स्पर्धा कायम सुरू राहाव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली. या पारंपरिक कुस्ती मैदानात लहानग्यांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वांनीच उत्साहाने सहभाग घेतला. हलसिद्धनाथ यात्रेचा हा खेळाडू वृत्तीचा अध्याय उत्साहात पार पडला. SB न्यूजसाठी कुर्लीहून अनिल नवाळे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.